नमस्कार मंडळी, मी शाहीर Pundlik Tadkar. आपल्याला एक मी अनोखी खेडेपाड्यात फार जुनी कला आहे, तिला surtichyaovya असं म्हणतात. आज तरुण पिढीला ते माहिती नाही, मात्र जी आता जुनी पिढी आहे त्यांच्याकडे ही कला जोपासली जाते आणि तिचा वापर किंवा त्या गायनाचं जी कला आहे ती पितृपक्षात आणि नवरात्रमध्ये ऐकायला मिळतं खेडेपाड्यामध्ये. आणि अजून प्रत्येक खेड्यात दोन चार लोक तरी अशी कला जोपासणारे आहेत, गाणारे आहेत. त्यापैकी एक मी surtichyaovya स्वतः लिहिलेल्या आहेत आणि त्या उद्बोधक असतात. जेव्हा तुम्ही सुरती जर ऐकल्यात त्या लोकांच्या, कलाकारांच्या खेडेपाड्यातल्या, तर फार मानवाला, समाजाला उद्बोधक असतात. तर अशीच मी ओवी एक ओव्या लिहिलेल्या आहेत, त्या स्वतः मी रचना केलेली ते आपल्या समोर सादर करतोय. यमन रागावर ह्या चाली असतात, यमन रागावर ह्याच्यात थोडासा अंश असतो. फार सुरती ओव्या यांना म्हणतात आणि तरुण पिढीला माहीत व्हावं म्हणून मी एक माझ्या स्वरचित ओव्या आपल्यासाठी सादर करतोय. आवडल्यास लाईक करा. हरी हरी नारायणा माझ्या देवा नारायणा रे, अरे गाईल त्याचा गळा देवा, सिंपील त्याचा मळा रे. अरे उलटून गेली साठी तरी कष्ट करसी कोणासाठी रे. राब राबुनी केलीस तुझ्या शरीराची धनुष्य काठी रे. अरे जमविली सजी संपत्ती, जमविली सजी संपत्ती, त्याचा कधी घेशील आनंदी गोष्टी र. अरे तुझ्या संपत्तीवर तुझीच पोर भांडतील शेवटी र. तुझ्या संपत्तीवर तुझीच पोर भांडतील शेवटी र. तू जाताना तुझ्या शेवटी फक्त सोबती लंगोटी र. तू जाताना तुझ्या शेवटी फक्त सोबती लंगोटी र. अरे अरे मानवा घेई तू देवाचं नाव गोष्टी रे. अरे अरे मानवा घेई तू देवाचं नाव ओटी रे. या ओव्यामध्ये पुंडलिक लिहितो, या ओव्यामध्ये पुंडलिक गातो, मानवा जीवन तत्वांची महती रे.
या ओव्यांमध्ये लिहितो पुंडलिक, या ओव्यांमध्ये पुंडलिक गातो मानवा जीवन तत्वांची महती र. अरे गाईल त्याचा गळा देवा, सिंपील त्याचा मळा रे. अरे गाईल त्याचा गळा देवा, हा सिंपील त्याचा मळा रे.